नमस्कार शेतकरी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा मेसेज आहे. पुढील चोवीस तासात राज्यात कोणकोणत्या जिल्ह्यात पावसाची शक्यता वर्तवली आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर आतापर्यंत आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढील हवामान अंदाज काय वर्तवला आहे तो पाहायला मिळेल. आता पाहूया हवामान विभागानं काय अंदाज वर्तवला आहे तो. पश्चिम महाराष्ट्रात पुणे आणि सातारा या दोन जिल्ह्यांमध्ये रेड अलर्ट देण्यात आला आहे. मात्र कोल्हापूरसह बाकी जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता वर्तवली आहे. तसेच पुढे कोकण भागात मुंबई शहर, पालघर, ठाणे, सिंधुदुर्ग, रायगड आणि रत्नागिरी या सर्व जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे. आणि खानदेश भागात जळगाव, धुळे, नंदुरबार आणि नाशिक या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता वर्तवली आहे. आणि विदर्भात गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम आणि बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडासह मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता वर्तवली आहे. आणि संपूर्ण राज्याचा विचार केला तर ज्या ज्या जिल्ह्यांची नावे या व्हिडिओमध्ये सांगितले त्या जिल्ह्यांमध्ये आज हवामान विभागाने पावसाची शक्यता वर्तवली आहे. आणि तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून पाहत आहे ते कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या जिल्ह्यात पाऊस पडला का ते देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.